रामकृष्ण हरी, शुभ दुपार. कसंच उन्हामध्ये चिनचिन चिनचिन करतंय सगळं, असं वावर नांगरलेलं आहे, ढेकळं आहे पूर्ण, असं चिनचिन करतंय उन्हाचं. आत्ताच एवढ्या उन्हामध्ये जाऊन आणि म्हणजे शेतकऱ्याला कधीच असं सुख नाही का 4-2 दिवस आराम कराल का काही. 2 दिवस जरी घरी राहिले का तिसऱ्या दिवशी त्याला शेतात जायची काळजी असती. तर मी आताच एवढं म्हणजे सकाळची वावरात गेलेली होती, तर असं रस्त्याच्या कडानी, आपलं बांधाच्या कडानी, बांधाच्या कडाकडाने खूप गबाळं असतं, ते पेटवून दिलं सगळं. काही ठिकाणी झाडं तोडले घरच्यांनी माझ्यावाल्या, अशी बारीक बारीक झाडं खूप आलेले गुलतुऱ्याचे आमच्या इथं बांधाला, ते त्यांनी तोडले. काही मी ते गोळा करून पेटवून दिले. तर इतकं असं ढेकळ्यातून चालता येत नव्हतं आम्हाला, तरी पण जावं लागलं, ढेकळ्यामधून तोडावं लागलं, ते गोळा करून आणि पेटवून द्यावं लागलं. कारण आता उन्हाळ्यामध्येच ते पेटवता येतं, एकदा पाऊस पडल्यावर ते पेटत नाही. पाऊस पडल्यावर म्हणजे आपल्याला पाऊस पडल्यावर शेतातले कामं करायची घाई राहते आणि ते बांधाला गबळं जास्त उगून जातं, मग त्याच्यामुळं ते बांधाचं गबळं आता उन्हाळ्यातच पेटून पाटून द्यावं लागतं. तेव्हाच ते साफसफाई होती बांधा शेताच्या कडाने, नाही तर मग खूप गबळं वाढतं. पाऊस पडला म्हणजे इतकं गवत मोठं मोठं होऊन जातं ना, तर शेतात जायची भीती वाटते की चुकाट्याची. तर मग ते सगळं असं आता काही राहिलं आहे अजून पेटवायचं आणि काही पेटवलं आहे. तर पेटवायला म्हणजे तिथं जाऊन मला व्हिडिओ काढायला आहे ना, तर हेच नव्हतं, असं मोबाईल संग नेलेला नव्हता, मोबाईल घरीच होता. कारण आपल्याला इकडे इकडं गबाळ गोळा करायचं आणि कुठं तर मोबाईल संग घेऊन फिरायचं. मोबाईल मी घरी ठेवून गेलेली होती, नाही तर तिथंच काढायचा होता व्हिडिओ. आणि म्हटलं आता जाऊ दे, आपण घरी गेल्यावरच काढू एक व्हिडिओ. तरी अजून तर लिंब डाळायचे, ते लिंब तर इतके मोठे मोठे झाले, इतके मोठे मोठे लिंब आहे ना, इडून तिडून सगळे लिंबचे बरं का, सगळी इडून तिथून लिंबाची ताटी, जवळजवळ 200-250 लिंबाचे झाड आहे चारी बाजूनी घराच्या, त्या शेताच्या तिन्ही बाजूनी झाड आहे. तर ते पण छाटणी करायची आहे, पण आता त्याला छाटणीला कोणी माणूसच मिळाला नाही अजून. तर एखादा माणूस मिळाला तर ती पण छाटणी करून घेऊ. दरवर्षी ना मेंढ्यावाले यायचे ना, ते मेंढपाळ पूर्ण लिंबाची छाटणी करायची. ह्या वर्षी मेंढपाळ पण येईना का बरं काय माहिती. ते त्यांच्या मेंढ्यांना खाण्यासाठी छाटून द्यायचे बरोबर. मग ते यावर्षी का बरं नाही आले काय माहिती त्यांना. आता यावर्षी उन्हाळ कांदे जास्त आहे ना, तर उन्हाळ कांद्याची पात भेटते त्यांना खायला, मग ते तिकडंच थांबले ज्यांच्याकडं कांदे आहे त्यांच्याकडंच. मग ते आपल्या इकडं काही येईनाच अजून, नाही तर बया तेव्हा आले का विचारते मग आम्ही लिंब डाळू का, त्यांच्या बकऱ्या खात्या ना लिंबाचा पाला, मग येत्या तर देत्या छाटून. पण यावर्षी काही येऊ नाही राहिले ते अजून. यावर्षी त्यांना आहे खायला तोपर्यंत नाहीच यायचे मला तरी असं वाटतं आहे.
मग आता छाटणी तर होणं खूप गरजेचं आहे, कारण इतके झाडं जाफळले ना, तर त्याच्या खाली सायवड झाल्यावर ना मग पीक चांगलं येत नाही, जमिनीचं कस काढून घेतं ते सायवड. इतके मोठे मोठे, खूप मोठे मोठे झाडं आहे लिंबाची, इथून तिथून आहे. ते तिकडं समोर लांब दिसती पा ताटी, पूर्ण ताटी ती बघा. इथून तिथून खूप झाडं आहे. ही उभी ताटी पण खूप आहे, आणि तिकडे ती आडवी पासुऱ्यासमोर ती पण खूप आहे अशी झाडं. ते खूपच झाडं आहे अशी, ती पूर्ण छाटणी करायची, पण आता माणूस भेटायवर आहे, आपल्या पोरांना काही तोडता येत नाही, वरती चढता येत नाही, दुसऱ्याकडूनच तोडून घ्यावं लागेल ते. अशी वावराची साफसफाई राहते. तसं शेतकऱ्याला म्हणजे घरात बसून चालत नाही, तरी काही काही शेतकरी अजून कांदेच काढू राहिले उन्हाचे आणि तानाचे, इतके मेहनत करते. कोणी असं लग्न, कोणाला एक दिवसाचा लग्नाचा खोळंबा, कोणाला 2 दिवसाचा लग्नाचा खोळंबा, त्यांचे खूप कामं थकले. तसं आमचं काही नाही होतं बा एवढं, आम्ही नांगरून विंगरून मोकळं झालं होतं. आम्ही काही एवढं काम नाही केलं यावर्षी उन्हाळ्यामध्ये, पण आता इथून पुढं करावं लागेल थोडं थोडं शिरळा शिरळाचं जाऊन गबळं गुबळं तोडून ताडून जेवढे जेवढे बारीक बारीक झाडं आहे तेवढे तेवढे तोडावंच लागतील. मोठ्याले झाडं म्हणून नाही येत चढता घरच्यांना, पण खालचे खालचे झाडं ते बारीक बारीक तोडावंच लागतील कोरडीने, आणि मग ते लगेच पेटवून द्यावं लागतं तोडले का, नाही तर मग ते वारं वावदानाच्या दिवसामध्ये ना ते सगळं असं शेतात वाऱ्यात वाऱ्याने असं वावदानाने उडून येतं वावरामध्ये, त्याच्यामुळे ते सगळं पेटून द्यावं लागतं. तर बघा कसं आहे शेतकऱ्याचं जीवन कसं राहतं, काम केल्याशिवाय कोणतंच गत्य नाही आहे. आता येदोळ बोर चालू होतं, बोरचं मोटर आताच उन्हाची बंद करून आले. सकाळी मुलांनी बोर चालू करून गेला होता, पण आता मला उन्हात जावंच लागलं ते बोर बंद करायला, कारण जास्त म्हणजे त्याची पाणी निघून गेल्यावर ते पण जास्त वेळ चालू नाही ठेवता येत, गरम होऊन जातं ते. तर आता 11 वाजून गेले, मस्त आता जेवण करते आणि व्हिडिओ टाकून देते एवढा. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.